शनिवार आणि रविवारी म्हणजे वीकेंडला अनेकांचा बाहेर फिरायला जायचा प्लॅन असतो. मात्र प्लॅन करण्यापूर्वी शनिवार आणि रविवारी नेमकं वातावरण कसं असणार आहे, पावसाची नेमकी काय स्थिती असणार आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर हा उद्याच्या तारखेचा मॅप आहे, शनिवारचा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या या पट्ट्याला येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती असा हा जो विदर्भाचा पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्राला कोणताही अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला नाहीये. आता परवाची म्हणजे 24 तारखेची रविवारची काय स्थिती असेल तर रविवारी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इकडे आपण बघू शकतो धुळे, जळगाव आणि उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भातले काही जिल्हे असतील आणि मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे हवामान खात्याने. तर रायगड आणि रत्नागिरी कोकणातल्या या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र हा जो पाऊस असणार आहे तो कमी आणि मध्यम स्वरूपाचा असणार आहे, कारण पुढचे दोन दिवस हवामान खात्याने कोणत्याही जिल्ह्याला येलो किंवा ऑरेंज अलर्ट वर्तवलेला नाहीये. येलो अलर्ट वर्तवलेला आहे म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढचे काही दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार महाराष्ट्रात पडण्याची शक्यता असणार आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.